खोडद तालुका जुन्नर येथील शरद तुकाराम गायकवाड यांच्याबरोबर काही दिवसांपूर्वी लग्न करून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी नारायणगाव पोलिसांनी अश्विनी सागर जगदाळे, राहणार पर्वती दर्शन, स्वारगेट, पुणे या विवाहित महिलेसह 8 जणांना बेड्या ठोकल्या आहेत. या महिलेला 14 व 16 वर्षाची 2 मुले आहेत, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. याबाबत माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यातील काही आरोपी तसेच पुणे, संभाजीनगर, अहिल्यानगर येथील आरोपींच्या मदतीने नारायणगाव, जुन्नर, पारनेर, ओतूर या पोलीस स्टेशन हद्दीमधील सुमारे 6 ते 7 तरुणांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून लाखो रुपये घेऊन पोबारा केला असल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी गुन्ह्यातील आरोपी सुवर्णमाला सुरेश वाडकर, राहणार छत्रपती संभाजीनगर, मनीषा अडसुळे, राहणार सिंहगड रोड, पुणे, संतोष सखाराम घोडे, राहणार पिंपळनेर, जालना रोड, तालुका देऊळगाव, जिल्हा बुलढाणा, भारती दामोदर मोरे, राहणार डोणगाव, इंदिरानगर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, अश्विनी सागर जगदाळे, राहणार पर्वती, स्वारगेट, पुणे, सुनील काळे, राहणार पंचतळे, शिरूर, पंकज डग, राहणार पंचतळे, शिरूर, नामदेव कोल्हे, राहणार जांबूत, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या आरोपींना त्यांच्या बुलढाणा जिल्ह्यातील मूळ गावी जाऊन ताब्यात घेतले. येथील एका आरोपीला ताब्यात घेणे बाकी आहे. दरम्यान आरोपी व बनावट वधू अश्विनी हिने आणखी काही तरुणांना फसवले असण्याची शक्यता पाहता पोलीस तपास करीत आहेत. पोलिसांनी आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यातील 4 जणांना न्यायालयीन कोठडी तर 3 जणांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक जगदेव अप्पा पाटील पुढील तपास करीत आहेत. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.